येत्या पाच वर्षात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था दुपटीनं वाढवणं हे मित्रा अर्थात महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशनचं महत्त्वाकांक्षी ध्येय असल्याचं संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि राज्याचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांनी म्हटलं आहे. मुंबईत चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीच्या एकशे सतराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते काल बोलत होते. महाराष्ट्राची प्रतिमा, थेट परकीय गुंतवणूक, सरकारची धोरणात्मक भूमिका, गुंतवणुकीची कार्यक्षमता, औद्योगिक आणि तंत्रज्ञानात्मक परिवर्तन तसंच मित्राची भूमिका यावर त्यांनी आपल्या भाषणात प्रकाश टाकला. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रानं सातत्यानं सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक मिळवली असून राज्यातलं एफ डी आयचं प्रमाण त्याच्या जी डी पीच्या हिश्श्यापेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे, असं त्यांनी नमूद केलं. मित्रा हा एक असा विचारमंच आहे जो स्टार्टअप्स, उद्योजक, शेतकरी आणि उत्पादक यांच्यासह विविध घटकांबाबत दीर्घकालीन धोरणं आणि नियोजन या दृष्टीनं महत्त्वाचं काम करतो, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. दलित पॅन्थर संघटनेचा त्रेपन्नावा वर्धापन दिन काल मुंबईत साजरा करण्यात आला. वर्धापनानिमित्त आयोजित कार्यक्रमाचं मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते उद्घाटन झालं. मंत्री भरत गोगावले, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार प्रसाद लाड यावेळी उपस्थित होते. नामदेव ढसाळ यांनी दलित पॅन्थरच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढे नेण्याचं काम केलं, असं शंभूराज देसाई यावेळी म्हणाले. फुले शाहू आंबेडकर विचार समाजमनामध्ये रुजवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्योग जगतातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मुंबईत दिवा